कोठडीत झालेल्या मृत्यू प्रकरणात निषेधार्थ गेवराई शहर कडकडीत बंद. गेवराई परभणी येथे संविधानाची झालेल्या विडंबनेच्या निषेधार्थ आंदोलनात सहभागी झालेले कायद्याचे लॉ तिसऱ्या वर्षात शिक्षण घेत असलेले भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यास पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशनच्या काळात अटक करून पोलीस कोठडीत घेऊन नंतर न्यायालयीन कोठडीत रवानगी केली. त्याचा दिनांक पंधरा रविवार रोजी पहाटे संशयास्पद मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूच्या निषेधार्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू माननीय आनंदराज आंबेडकर यांनी दिनांक सोळा सोमवार रोजी महाराष्ट्र बंदचे आवाहन केले होते. महाराष्ट्र बंदमध्ये गेवराईच्या व्यापाऱ्यांनी सहभागी होत कडकडीत दुकाने बंद व स्थापने बंद ठेवून सहभागी झाले. परभणी शहरात संविधान प्रतीची विडंबना झाल्याच्या निषेधार्थ निघालेल्या आंदोलनाला हिंसक वळण लागले होते. यामध्ये पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन करून अनेकांना अटक केली होती. या अटकेत कायद्याचे शिक्षण घेणारे सोमनाथ सूर्यवंशी यांनीही पोलीस कोठडीतून न्यायालय कोठडीत ठेवण्यात आले होते. यामध्ये त्यांचा मृत्यू झाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आनंदराज आंबेडकर यांनी महाराष्ट्र बंद ठेवण्याचे आवाहन केले होते.